नमस्कार भक्तांनो, आज मी तुम्हाला एका अशा भक्ताचा अनुभव सांगणार आहे जो ऐकून तुमच्याही अंगावर शहारे येतील आणि स्वामींवर विश्वास आणखीन रूढ होईल. ही गोष्ट आहे एका साध्या कुटुंबातील भक्ताची. तो भक्त रोज स्वामींची पूजा करत. सकाळी उठल्यावर पहिलं नाव श्री Swami Samarth आणि रात्री झोपताना शेवटचं नाव श्री Swami Samarth. पण आयुष्यात सगळं सुरळीत चालू नव्हतं. त्याच्या घरात सतत अडचणी येत होत्या. व्यवसायात तोटा, घरात तणाव, तब्येतींच्या समस्या, भरपूर काही त्याच्या जीवनामध्ये विघ्न येत होते आणि या विघ्नांना तो खूप कंटाळलेला होता. कितीही प्रयत्न केले तरी काही ना काही अडथळा यायचाच. एक दिवस तो खूप खचला आणि देवासमोर बसून रडू लागला. रडत रडत म्हणाला, स्वामी, मी तुमच्यावर इतका विश्वास ठेवतो, मग माझ्यावरच माझ्यावरच एवढी परीक्षा का? तुम्ही एवढी परीक्षा का घेतात? तो दिवस होता गुरुवारचा. रडता रडता तो झोपला आणि त्याला एक विलक्षण असं स्वप्न पडलं. स्वप्नात त्याने पाहिलं एक तेजस्वी प्रकाश आणि त्या प्रकाशातून स्वामीचे दिव्य स्वरूप. स्वामी त्याच्याकडे पाहून हसत होते. भक्त घाबरला, पण त्याला खूप शांतता जाणवली. स्वामी म्हणाले, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या आवाजात एवढी ताकद होती आणि प्रेम होतं की भक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला खूप रडायला आलं. स्वामी पुढे म्हणाले, ही परीक्षा आहे, शिक्षा नाही. तुझा विश्वास तपासला जातोय, पण मी तुला कधीच सोडणार नाही. तेवढ्यात स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि अचानक त्याची झोप मोडली. सकाळ झाली होती, पण त्याला जाणवलं हे फक्त स्वप्न नव्हतं. त्याच्या मनात एक वेगळीच शक्ती आली होती. भीती नाहीशी झाली होती. मन खूप शांत झालं होतं. त्या दिवसापासून त्याने तक्रार करायचं बंद केलं आणि फक्त एकच मंत्र नित्य त्याच्या ओठावर असायचा, तो म्हणजेच श्री Swami Samarth, श्री Swami Samarth. हळूहळू परिस्थिती बदलायला लागली. ज्या ठिकाणी तोटा होत होता तिथे अचानक चांगला व्यवहार झाला.
घरातील तणाव कमी झाले. ज्यांची तब्येत बिघडलेली होती त्यातही सुधारणा झाली. पण सर्वात मोठा बदल कुठे झाला माहीत आहे का? त्याच्या मनात. आता त्याला खात्री झाली होती, स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात. कधी ते आपल्याला स्वप्नातून दृष्टांत देतात, तर कधी एखाद्या माणसाच्या स्वरूपात. कधी कधी एखाद्या अनपेक्षित मदतीतून. आपण फक्त श्रद्धा ठेवायची. तो भक्त आजही सांगतो, माझ्या आयुष्यातला तो दिवस माझं आयुष्य बदलून गेला. स्वामींचं अस्तित्व हे दाखवण्यासाठी मोठा चमत्कार लागत नाही. स्वामींचं अस्तित्व आहे हे दाखवण्यासाठी मोठा चमत्कार लागत नाही. कधी कधी एक छोटासा संकेतही पुरेसा असतो. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अडचणी येतात. कधीकधी आपण खचतो, रडतो, प्रश्न विचारतो. पण लक्षात ठेवा, स्वामी आपल्या प्रत्येक अश्रूची किंमत जाणतात आणि ते आपल्याला कधीच एकटं सोडत नाही, हे मात्र खरं. कदाचित आज तुम्ही एखाद्या संकटात असाल. कदाचित मन खूप अस्वस्थ असेल. पण विश्वास ठेवा, स्वामी शांत बसलेले नाहीत. योग्य वेळ येताच ते कृपा करतात. फक्त एक गोष्ट हवी, अखंड श्रद्धा आणि सबुरी. जाण्यापूर्वी एकच गोष्ट सांगेन. जर तुम्हालाही स्वामींवर विश्वास असेल तर आताच मनापासून एकदा म्हणा, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. तुमच्या आयुष्यातील एखादा अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच स्वामी अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सपोर्ट करा. शेवटी एकच प्रार्थना करते, स्वामी आपल्या सर्व स्वामी भक्तांवर अशीच कृपादृष्टी ठेवू. श्री Swami Samarth. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.